जिल्हा नियोजन समिती विकास निधीतून पोलीस आयुक्तालयाच्या दिमतीला विविध अकरा प्रकारची वाहने शहर पोलीस आयुक्तालयाच्या ताफ्यात दाखल झाली आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीसचा जिल्हा नियोजन विकास समितीच्या माध्यमातून solapur शहर पोलीस आयुक्तालयाच्या वाहन ताफ्यात आता नव्याने अकरा वाहने समाविष्ट करण्यात आली असून गुरुवारी जिल्ह्याचे palakmantri जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, सेनेच्या शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे आणि आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त दीपाली काळे, विजय कबाडे आदींच्या प्रमुख उपस्थितीत शहर पोलीस आयुक्तालयाच्या ताफ्यात समाविष्ट झालेल्या वाहनांचा लोकार्पण सोहळा पार पडला. शहरातील शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नव्यानेच समाविष्ट झालेल्या वाहनांचा नक्कीच फायदा होईल असे म्हणत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी प्रलंबित असलेल्या पोलीस वसाहतीचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी काढावा अशी विनंती केली. आवश्यकतेनुसार पोलीस ठाण्याकरता नव्याने इमारत बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल अशी ग्वाही palakmantri जयकुमार गोरे यांनी यावेळी दिली.
जिल्हा नियोजन समितीतनं पाठीमागच्या वर्षी काही निधी मिळाला, त्यातील काही निधी त्यांनी पोलीस वाहनांच्यासाठी पोलीस पोलिसांची वाहनं त्यातून काही खरेदी केली. त्या वाहनांचं लोकार्पण म्हणता येत नाही, पोलीस अर्पण म्हणायला लागेल. आणि मला वाटलं राजकारण फक्त आम्हालाच करता येतं, तर आमचे सी पी साहेब सुद्धा हुशार आहेत. त्यांनी पाठीमागच्या वर्षी जे दोन कोटी दहा लाखाचे अमाऊंट सांगता सांगता या वर्षी सात कोटी किती सात कोटी पन्नास लाखाचे अमाऊंट सांगितली. तरच मी म्हणलं एवढे सगळे पोलीस बांधव का उपस्थित आहेत इथे? त्यांनी आपली स्ट्रेंथ दाखवून मला मारायचा प्रयत्न केला. आणि आम्ही असंच करतो, मोठी सभा घ्यायची, मोठं काम सांगायचं, असा आजचा या कार्यक्रम या ठिकाणी होत असताना मला इथं आपण बोलवलं आणि या वाहनांचं आपण लोकार्पण म्हणा, कारण लोकांची सेवा आपण करतो, त्यातून लोकार्पणच म्हणता येईल. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय सी पी साहेब, त्यांच्यासोबत आमचे माझे सहकारी मित्र सन्माननीय आजचे सगळेच पोलीस कर्मचारी, सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मला पोलीस विभागाचं महत्त्व सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना काय आहे याची जाणीव आहे. खास करून मी गेल्या चार महिन्यापासून solapur शहरामध्ये येतोय आणि खूप चांगलं काम या solapur शहरच्या पोलिसांच्या वतीनं होत असतं. आणि ज्या ठिकाणी आम्ही राजकारणी म्हणून जातो किंवा मंत्री म्हणून जातो, त्या ज्या विभागातल्या सगळ्यात जास्त कंप्लेंट येतात तो विभाग चांगलं काम करत नाही असं साधारण असतं. तो आता मी जेव्हापासून येतोय सी पी साहेब खरंच सांगेन की तसं solapur शहरातनं police खात्याबद्दलच्या कंप्लेंट खूप कमी असतात, काही छोट्या मोठ्या असतात, मी आपल्याशी बोलत असतो आणि तेव्हा आपण तातडीनं त्याचा मार्ग पण काढत असतात. खूप चांगलं काम आहे, कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आपण चांगलं सी पी म्हणून चांगलं काम करताय, त्यासोबत आपले सगळे सहकारी अधिकारी खूप चांगलं काम करतायत. आणि हे करत असताना शेवटी आपण त्या देशाची सेवा करतो, राज्याची सेवा करतो, जनतेची सेवा करतो, कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम करत असतो. आणि हे सगळं करत असताना आमचा police बांधव किती स्ट्रेसमध्ये काम करतो याची जाणीव आहे. चोवीस चोवीस तास काम करायला लागतं, प्रचंड स्ट्रेस असतो, चूक कुणाची माहिती नसते पण येते आमच्या पोलिसावर. पण अशाही परिस्थितीमध्ये police खूप ताकदीने काम करत असतात. तेव्हा त्यांना शेवटी हे सगळं करत असताना त्यांना सोयीसुविधा असणं, चांगलं police स्टेशन असणं, चांगलं आयुक्तालय असणं, राहण्याची चांगली सोय असणं, या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. आणि वेगळं आपण काहीच मागितलं नाही, याच सगळ्या गोष्टी आपण मागितलेल्या आहेत. मी या ठिकाणी एवढंच आपल्याला सांगेन, आता police वसाहतीचा राहण्यासाठी एकशे दोन कोटीचा पहिला फेजचा प्रकल्प आपला चालू झाला आहे. एन्व्हायरमेंटलची परमिशनचा विषय आहे, कुठं अडचण असेल तर आपण नक्की लक्ष घालून तातडीने त्यातून त्यातून मार्ग काढू. दुसऱ्या फेजचंही काम आपण तातडीनं प्रस्ताव आपण दिला असेल तर मी एवढंच सांगतो की मुख्यमंत्री महोदयांच्याकडे त्या प्रस्तावाचा फॉलोअप घेऊन तो प्रस्ताव तातडीने दुसऱ्या फेजचा आपण मंजूर करून घेऊ आणि तोही आपण मार्गी लावू. डीपीडीसी मधून आपण काय अपेक्षा व्यक्त केल्या की काही ठिकाणी एक कुठलं police स्टेशन, जोडभावी police स्टेशनची इमारत भाड्याची इमारत आहे आणि त्या ठिकाणी police स्टेशनची इमारत पुन्हा अपेक्षित आहे. त्यासाठी आपण शासन स्तरावरून निधी आणायचा प्रयत्न करू, नाही आला तर आपण डीपीडीसीतनं देऊन आपण ते काम कंप्लीट करू, अडचण येणार नाही. म्हणजे डीपीडीसी पण खूप बोजा असतो, शेवटी जिल्ह्याचं सगळं बजेट असतं, त्यातून जे शक्य आहे ते आपण त्या डीपीडीसीतून करूच. पण बाकी काय शहरातल्या police स्टेशनच्या इमारतीच्या बद्दल काय निधीची आवश्यकता आहे ते निधी आपण उपलब्ध करून डीपीडीसीतनं देऊ, त्याबद्दल अडचण येणार नाही. की मुख्यमंत्री महोदयांची अपेक्षा हीच आहे, सगळी शासकीय ऑफिसेस चांगली असावीत, स्वच्छ असावीत, त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना पाण्याची सोय असावी, महिला भगिनी आल्या त्यांच्या शौचालयाची व्यवस्था असावी आणि आलेल्या लोकांचं अधिकाऱ्यांनी विचारपूस करावी, या बसा म्हणून पाणी देऊन विचारपूस करावी, असं सी एम साहेबांच्या खूप माफक अपेक्षा आहेत आणि त्यासाठी ते सातत्याने फॉलोअप घेत आहेत, हे आपण सगळेजण बघताय. माझी या निमित्तानं आपल्याला विनंती सूचना हीच राहील की आपण प्रत्येक police स्टेशनमध्ये येणाऱ्या नागरिकांची व्यवस्था आणि खास करून माझं police बांधवांना एवढी विनंती असेल, खूप त्रासातनं लोक येतात आणि आपल्याकडे आल्यानंतर तुम्ही या बसा म्हटला तर खूप सोपं काम होतं. पोलीस अधिकाऱ्याने या बसा म्हटलं तर त्याचा अर्ध प्रेशर त्याचं कमी होतं, पण तो नॉर्मल होतो. तेव्हा त्या पद्धतीचं वर्तन आपल्या सगळ्या बांधवांच्याकडून व्हावं ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करेल. आपण खूप चांगलं काम करता. ही सगळी व्यवस्था राखण्याची सगळी जबाबदारी आपल्यावर असते. मी बघतो, मलाही कधी कधी असं वाटतं की आम्ही फिरत असतो आणि माझ्या पुढे एक पोलीस गाडी असते, त्यातली लोक त्यांना माहिती नसतं कधी निघायचंय, कुठं थांबायचंय, काय करायचं माहिती नसतं, पण बिचारे किती पेशन्सनं काम करत असतात आणि खूप स्ट्रेसमध्ये काम करत असतात.
आता दोन हजार चोवीस पंचवीसच्या जिल्हा नियोजन समितीकडून आम्हाला आम्ही तेरा कामासाठी तीन कोटी बारा लाख मागणी केलं होतं सर. त्यापैकी चार कामासाठी दोन लाख नऊ दोन कोटी नऊ लाखाच्या निधी मंजूर झालेलं होतं. त्यापैकी हे अकरा वाहन एक कोटी एकावन्न लाखाच्या खरेदी झालेले आहेत आणि उर्वरित तिन्ही काम पूर्ण झालेले आहेत सर. या वर्षासाठी दोन हजार पच्चीस सव्वीससाठी जिल्हा नियोजन समितीकडून आम्ही तेरा कामासाठी सात कोटी पन्नास लाख मागणी केलेली आहे सर. त्यापैकी जे महत्त्वाचे आहे ते मी आपल्या समोर सादर करतो सर. जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या नवीन प्रशासकीय इमारती एक महत्त्वाचा मुद्दा आहे सर. ते सध्या ते भाड्याच्या इमारतीने चालू आहे. तिथं पोलीस विभागाच्या नावावर जमीन उपलब्ध आहेत, फक्त आम्हाला निधी उपलब्ध करून दिलं तर नवीन प्रशासकीय इमारती म्हणजे पोलीस स्टेशन तिथं उपलब्ध होईल सर. आणि शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने जे चार महत्त्वाच्या चौकी जे आहेत जे जुनी I T I, बाळीवेसच्या, तापी नाका आणि औद्योगिक या चारही ठिकाणीच्या नवीन चौकी बांधकामसाठी निधी मागणी केलेली आहे सर. तेही असणे अपेक्षित आहे. आणि solapur शहरात जास्तीत जास्त इथं कम्पॅरेटिव्हली मिरवणूक आणि इतर सण उत्सव साजरा होत आहे, त्या दृष्टीने बाहेरूनही बंदोबस्त आम्हाला जास्ती उपलब्ध होत आहे. त्यांच्या राहण्याची सुविधा आता सध्या स्थितीत आम्ही काही भाड्याच्या हॉलमध्ये, लग्नाच्या मंडपामध्ये आम्ही करत आहोत तात्पुरत्या स्वरूपात. सो फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे जे जागा उपलब्ध आहे तिथं एक बंदोबस्तात येणाऱ्या एक कंपनी उपलब्ध असण्यासारखा एक हॉलच्या बांधकामासाठी पण निधी मागणी केलेली आहे सर. हे सर्व हे साडेसात कोटीमध्येच शक्य आहे सर. आपण आम्हाला यासाठी निधी नक्की उपलब्ध करून देणार आहे असा अपेक्षा व्यक्त करतो सर. पोलीस आयुक्तालयामध्ये जर आता गृह विभागाकडून पोलीस हाऊसिंग आणि वेलफेअर या संस्थाकडून सर अठ्ठावीस अधिकारी आणि दोनशे ऐंशी अंमलदारांसाठी सदनिकाच्या निवासस्थानाच्या आता टेंडर झालेले आहेत सर. आहे सर एकशे दोन कोटी ब्याण्णव लाखाच्या बजेटचे आहे सर. हे फेज वन आहे सर. फेज टू ला पंचाळीस अधिकारी आणि आठशे पन्नास अंमलदारांसाठी निवासस्थान बाकी आहे सर. ते फेज टू मध्ये ठेवलेले आहे police हाऊसिंग आणि वेलफेअर कॉर्पोरेशननी. सर, आपल्याला मी सांगू इच्छितो, दोन दोन हजार शहाण्णव अंमलदार आणि जवळपास दोनशे अधिकारी अशा आमच्या स्ट्रेंथ आहे सर. त्यापैकी सद्यस्थितीत बघितलं तर छप्पन अधिकारी क्वार्टर्स आणि तीनशे अठ्ठेचाळीस अंमलदार क्वार्टर्स वापरण्याच्या लायकीचे आहे सर. आता हे तीनशे आठ क्वार्टर्स उपलब्ध झाल्यानंतरही आम्हाला ते अपुरी पडणार आहे, त्यामुळे हे फेज टू लवकरात लवकर लागू झालं तर बरं राहील सर. सोबतच सर, आमचे police मुख्यालय जे आहे ते एकोणीसशे सत्तावीसचे बांधकाम आहे सर. ते ब्रिटिशकालीन police police मुख्यालय आहे आणि आमचे सर्व जे शस्त्र आणि इतर जे महत्वाचे शस्त्रसाठा वगैरे जे आहे सर्व त्याच इमारतीमध्ये आहे. त्या सिक्युरिटीच्या दृष्टीने नवीन police हेडक्वार्टर्सच्या गरज अत्यंत आवश्यकता आहे सर. सो आपला पाठपुरावा असला तर शंभर टक्के ते होईल अशा आमच्या अपेक्षा आहे सर. यावर्षी जे आम्ही निधी मागणी केलेली आहे डीपीडीसी कडून आणि गृह विभागाकडून, हे दोन्ही आपल्या स्तरावरून पाठपुरावा होऊन आम्हाला solapur शहर पोलिसांना उपलब्ध होईल अशा सर्व अंमलदारांच्या वतीने मी आपल्याला विनंती करेन. आणि सर, आत्ता जे अकरा वाहन आपण लोकार आपलं शुभ हस्ते लोकार्पण होणार आहे, त्यामधून सर आत्ता पोलीसचे जे डायल एकशे बारा प्रणाली जी आहे सर, त्यात जानेवारी महिन्यामध्ये solapur शहर पोलिसांचे रेस्पॉन्स टाइम सर आठ मिनिट होतं आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचे जे ईज ऑफ लिव्हिंग आणि आमचे एफिशियन्सी इम्प्रुव्हमेंटचे जे मुद्दा होतं त्या दृष्टीने सर सतत पाठपुरावा करून ते आता सहा मिनिटात आलेले आहे सर. कॉल एकदा लॉग इन झालं तर सहावा मिनिटात police वाहन तिथं उपलब्ध असणार आहे. आता हे अकरा गाडी आमच्या फ्लीटला ॲड झाल्यानंतर हे हंड्रेड पर्सेंट आम्हाला खात्री आहे सर, ते आणखी एक मिनिट कमी होणार आहे. कॉल लॉग इन झाला तर पाचव्या मिनिटात police वाहन जनतेच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उपलब्ध राहील असं मी आपल्याला गवाही देतो सर. आपलं शुभ हस्ते आज या कार्यक्रम लोकार्पण सोहळ्याचे कार्यक्रम होणार आहे आणि हे जे आहे सर police विभागासाठी सर्व अधिकारी अंमलदारांसाठी एक प्रोत्साहन देणारा सारखा विषय आहे. आपण स्वतःहून एवढ्या वाय बिझी शेड्यूलमध्ये वेळात वेळ काढून आमच्यासाठी आलेले आहेत आणि यामधून आपण police विभागाला किती महत्त्व देणार आहे हे आम्हाला निश्चित दिसत आहे सर.